श्री swami samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी साधा सोपा विषय जाणून घेणार आहोत, परंतु तितकाच तो महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. त्यानंतर हवं तर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तर आपला विषय आहे आपल्या मुख्य दरवाजाचा. आता मुख्य दरवाजासंबंधी आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये म्हणजे बोललेलो आहोत किंवा मग ज्या vastu tips आहे मुख्य दरवाजाच्या संबंधित त्या देखील जाणून घेतलेल्या आहे. पण हा स्पेशली फक्त मुख्य दरवाजासंबंधीचा व्हिडिओ आहे, त्यामुळे नक्कीच यातून तुम्हाला योग्य ती माहिती देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तर चला मग सुरुवात करूया. तर हे बघा, मुख्य दरवाजा जो आहे तो आपल्या घराचा मेन आरसा असतो. तर हा दरवाजा जेवढा सुशोभित करता येईल तेवढा आपल्याला करायचा आहे. आता सुशोभित करायचा म्हणजेच खूप अगदीच म्हणजे तो दरवाजा दिसणार नाही, खूप काही काही त्या दरवाजावर लावून ठेवलं असं करायचं का, तर नाही. ज्या महत्त्वाच्या गरजेच्या वस्तू आहे त्यापैकी कुठली तरी एक वस्तू आपल्या दरवाजावर असायला हवी. जर अगदीच दुसरी तुम्ही काही लावू शकत असाल, जागा असेल, व्यवस्थित दिसत असेल तर ते लावायला हरकत नाही. तर नेमकं कुठल्या कुठल्या वस्तू आपल्या दरवाजावर असायला हव्या हे आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. तर बघा, सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट येते, मुख्य दरवाजावर नेहमी आपण चौसष्ट योगिनी यंत्र जे आहे ते लावायला हवं. चौसष्ट योगिनी यंत्र जर आपल्या मुख्य दरवाजावर असेल तर आपल्या घरामध्ये वाईट शक्तींचा प्रवेश होत नाही. वाईट शक्ती बाहेरच्या बाहेरच थांबतात किंवा घरात जर नि निगेटिव्हिटी असेल तर ती बाहेर काढण्यासाठी देखील ते यंत्र आपल्याला मदत करत असतं. आता हे यंत्र लावण्याचा एकच नियम आहे, तो असा की हे यंत्र आपल्याला अष्टमीच्याच दिवशी लावायचं असतं. महिन्याला जी अष्टमी येते त्या अष्टमीला, कुठल्याही अष्टमीला तुम्ही लावू शकतात. आता हे बघा, अष्टमीला लावण्याच्या अगोदर हे यंत्र सिद्ध करावं लागतं. हे यंत्र कसं सिद्ध करायचं तर तुम्हाला गुगलवर मिळून जातील. चौसष्ट योगिनी त्या देवी ज्या आहे त्यांचे नाव किंवा ते मंत्र जे आहे ते तुम्हाला गुगलवर मिळून जातील. ते यंत्र देवघरामध्ये ठेवायचं, त्याला थोडंसं पुसून घ्यायचं. जर तुम्ही म्हणजे प्लास्टिकच्या ह्याच्यातलं आणलं असेल तर तात्पुरतं तर ते लावू शकता, ते फक्त वीस ते तीस रुपयाला मिळतं. पण जर तुम्ही तांब्याचं आणलं तर ते त्याची किंमत तीनशे साडेतीनशे इतकी आहे. जर ते तुम्हाला ते आणणं शक्य असेल तर तुम्ही प्लास्टिकचं घेण्याऐवजी आवर्जून मी तुम्हाला सांगेल की तेच घ्या. पण ते घेणं शक्य नसेल तर मग तोपर्यंत तुम्ही हे लावलं तरीही चालेल. आणि दोघंही यंत्रांची पूजा कशी करायची तर ते जर तुम्ही धातूचं घेतलेलं असेल तर ते तुम्ही थोडंसं धुवून घ्यायचं, व्यवस्थित पुसून घ्यायचं. कागदाचं घेतलं असेल तर तेही वरच्यावर पुसून घ्यायचं. त्यानंतर ते जे मंत्र आहे गुगलवर ते मिळाले तर ते म्हणायचे. त्यानंतर सिद्ध कुंजिका स्तोत्र जे आहे ते एक वेळेस म्हणायचं आणि देवाला प्रार्थना करायची, म्हणजे घरामध्ये आपली जी नकारात्मकता आहे ती बाहेर जाण्यासाठी प्रार्थना करायची तुमच्या पद्धतीने. आणि मग त्यानंतर हे यंत्र आपल्याला मुख्य दरवाजावर लावायचं आहे. त्यानंतर प्रत्येक येणाऱ्या अष्टमीला तिथल्या तिथेच काढण्याची गरज नाही, दरवाजावरच थोडंसं कुंकू वगैरे लावून त्याची पुन्हा एकदा पूजा करायची असते दर अष्टमीला. अशा पद्धतीने हे चौसष्ट योगिनी यंत्र आपल्या मुख्य दरवाजावर असायलाच हवं. त्यानंतर अजून काय येतं तर बघा, तांब्याचा सूर्य येतो. सूर्या सूर्य तुम्हाला माहिती असेल तर सूर्य म्हटलं तर सकारात्मकतेचं प्रतीक. आणि अशा प्रकारे जर आपण तांब्याचा सूर्य आपल्या मुख्य दरवाजावर लावू म्हणजे तुम्हाला लाव लावता येत असेल तर तुम्ही आवर्जून तो सूर्य लावा. बघा, त्याने देखील घरामध्ये सकारात्मकता नांदण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. अजून काय असतं तर बघा, कोहळा कोहळा देखील आपल्या मुख्य दरवाजाच्या वरती आवर्जून असायला हवा. कोहळा देखील काय काम करतो, जे घरामध्ये येणारी जाणारी व्यक्ती, मग ती बाहेरची असो किंवा आपल्याच कुटुंबातील सदस्य असो किंवा आपण स्वतः असो. आता आपण स्वतः जरी म्हटलं तरीही देवपूजा करतो किंवा ह्या गोष्टी करत असलो तरीही आपल्या मनामध्ये देखील कधी कधी नकारात्मकता येत असते आणि असं कोणीच नाही त्यांच्या मनामध्ये फक्त सकारात्मकता वावरते. कधी कधी वाईट विचार, कधी कधी नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये ये जा करतच असतात आणि ते निघून जाण्याचं काम कोण करत असतं, ते काढून टाकण्याचं काम कोण करतं, तर हा कोहळा करतो. म्हणून मुख्य दरवाजावरती नेहमी कोहळा हा असायला हवा. आता कोहळाऐवजी तुम्ही गोरख चिंचही लावू शकतात, फक्त मग ते लावण्याच्या अगोदर देखील त्यासोबतच आपल्याला देव देवघरासमोर ठेवून प्रार्थना करायची असते, थोडंसं पूजा करून मग ते लाल कपड्यामध्ये बांधून आणि मग ते दरवाजावर लावायचं असतं. अशा पद्धतीने आपण ह्या देखील वस्तू लावू शकतो. या व्यतिरिक्त अजून काय आहे तर मुख्य ज मुख्य दरवाजा जो आहे त्यावर नेहमी शुभचिन्ह असावे. बघा, शुभ लाभ नाव असतं प्लास्टिकमध्ये, तर ते लावलं तरी चालतं. त्या व्यतिरिक्त लक्ष्मीची पावलं असतात ती चिटकवली तरीही चालतं, किंवा जे अजून ओम किंवा श्री स्वामी समर्थ ह्या ज्या पट्ट्या मिळतात ना त्या त्यापैकी तुम्ही काही हे सगळंच लावा असं मी अजिबात म्हणत नाही. जे जे तुम्हाला शक्य होणार आहे त्याचा त्याचा वापर तुम्ही करू शकतात. अशा पद्धतीने मुख्य दरवाजावर शुभ चिन्ह हे असायलाच हवे. आता अशा पद्धतीने आपल्याला मुख्य दरवाजा सजवायचा असतो. या व्यतिरिक्त तोरण, मुख्य दरवाजाला आपण तोरण लावत असतो, पण हे तोरण लावताना बऱ्याचदा आपण बाजारामध्ये आता भरपूर प्रकारचे तोरण किंवा वि म्हणजे सगळ्याच वस्तू विविध प्रकारच्या मिळत असतात, पण ह्या लावत असताना आपल्याला तो देखील एक विचार करायचा आहे की आपल्या घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करणार नाही. तर बघा, जेव्हा आपण तोरण लावणार आहोत तेव्हा विचार कसा करायचा, तर कवड्यांचं तोरण आपल्याला लावायचं आहे. कवड्यांचं तोरण देखील तुम्हाला दीडशे दोनशे रुपयापर्यंत मिळून जाईल. आता ह्या बाकीचे तोरण जे आहे त्याच्याही किमती अशाच असतात, मग ते घेण्याऐवजी जर तुम्ही कवड्यांचं तोरण घेतलं, ते जर आपल्या मुख्य दरवाजाला लावलं तर नक्कीच कवडी म्हटलं तर लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय असते आणि अशा प्रकारचं तोरण जर आपल्या मुख्य दरवाजावर आपण लावलं तर लक्ष्मी माता आनंदाने आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. अशा पद्धतीने हे तोरण आपल्याला लावायचं आहे. या व्यतिरिक्त मुख्य दरवाजाच्या बाबतीत अजून एक काळजी घ्यायची ती अशी की मुख्य दरवाजा कधीही करकर आवाज करणारा नसावा. आता फक्त मुख्य दरवाजाच नव्हे तर आपल्या घराचे जेवढे दरवाजे आहे, अगदी टॉयलेट बाथरूमचे सुद्धा, कधी कधी काय होतं त्याला गंज लागतो आणि मग उघडताना लावताना थोडासा करकर आवाज येतो. आता तो करकर आवाज येऊन आपल्या कानाला सुद्धा थोडंसं असं म्हणजे वेगळं वाटतं, आपल्याला आवडत नाही. तर मग हा आवाज घरामध्ये किती नकारात्मकता पसरवत असेल हा आपणच विचार करायला हवा. त्यामुळे वरचेवर त्याला तेल सोडणं गरजेचं आहे, जेणेकरून असा आवाज येणार नाही. <clears throat> त्यानंतर मुख्य दरवाजाजवळचा जो उंबरठा आहे त्या उंबरठ्याची देखील आपल्याला काळजी घ्यायची असते. त्या उंबरठ्यावर देखील आपण लक्ष्मीची पावलं लावू शकतो. फक्त एक काळजी घ्यायची, ही पावलं लावताना बऱ्याचदा काय होतं ना की त्यावर आपण ते चिटकवतो पण त्यावर आपलाच सतत पाय पडत असतो. मग काय होतं की आपल्याकडनं लक्ष्मी मातेचा अपमान होतो. त्यामुळे जर तुम्ही चिटकवलेले नसतील अजून तर नक्कीच तुम्ही हाताने काढत जा, रांगोळीने रांगोळी घ्यायची, त्याने काढायचं, त्यावर हळदी कुंकू नंतर अर्पण करायचं असतं. अशा पद्धतीने जर काढलं ना तर रांगोळी म्हटलं तर रांगोळीवर सहसा कोणी पाय देत नाही. रांगोळी थोडं आकर्षक असते, पटकन आपलं म्हणजे आपलं लक्ष वेधून घेते आणि लक्ष गेल्यानंतर असं कोणीही नसेल की जाणून बुजून रांगोळीवर पाय देईल. आता लहान मुलांचा विषय सोडून द्या, थोडेसे लहान मुलं आता त्यांचं लहान वयाप्रमाणे जे वागणार ते वागणारच, परंतु मोठे माणसं कधीही त्यावर पाय देणार नाही, ही एक काळजी घ्या. पण जी आपण प्लास्टिकची चिटकवतो ना ती अगदीच छोटी असतात, कधी कधी डोळ्याला दिसत नाही आणि हळूहळू त्यावर थोडीशी धूळही जमा होते, मग ते म्हणजे दिसेनासे होतात. त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला चांदीचे किंवा तांब्याचे जर चिटकवायचे असतील तर ते तुम्ही चिटकवू शकता. फक्त जेव्हा तुम्ही रांगोळीऐवजी अशी परमनंट जर पावलं चिटकवणार असाल तर मग त्याच्यावर पाय पडणार नाही याची काळजी मात्र तुम्हाला घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण दरवाजासंबंधी काळजी घेऊ शकतो. आता अजून एक गोष्ट सांगायची ती अशी की आपल्या मुख्य दरवाजाच्या वरती हनुमानाचा, दक्षिणमुखी घर असेल तर हनुमानाचा किंवा मग गणपतीचा देखील आपण फोटो आवर्जून लावायचा आहे. तुम्ही छोटीशी मूर्ती ठेवली किंवा टाईल्सही मिळतात, त्यामध्ये पंचमुखी हनुमानाचा फोटो आवर्जून लावा किंवा गदाधारी हनुमानाचा. गदाधारी म्हणजे ज्या हनुमानाच्या हातामध्ये गदा असणार आहे अशाच मारुतीचा फोटो आपल्याला त्या ठिकाणी लावायचा आहे. आता गदा असण्याचं कारण काय, तर जी समोरून नकारात्मकता येते ना तिचा नाश करण्यासाठी हनुमानाच्या हातामध्ये गदा असायला हवी असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे अशा पद्धतीचा हनुमानाचा फोटो किंवा गणपतीचा फोटो असेल तर हरकत नाही, तोही चालेल. त्यानंतरची पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या चप्पल स्टँडविषयी. हे बघा, आप बऱ्याचदा काय होतं, आता आपण आलो की लगेच उंबरठ्याजवळच चप्पल काढतो आणि कधी कधी तर उंबरठ्यावरही ती चप्पल असते, तर हे अतिशय चुकीचं आहे. उंबरठ्यावर सहसा आपण पायसुद्धा ठेवू नये, नेहमी उंबरठा ओलांडून आत यावं. पण एवढे बारीक सारीक नियम जरी आपल्याला पाळणं शक्य नसलं तरीही चप्पलच्या बाबतीत मात्र एक आपल्याला नियम पाळायचाच आहे. अगदीच मुख्य दरवाजासमोर चप्पल कधीही काढू नये. एक तर घरात यावं, चप्पल स्टँड असायला हवा व्यवस्थित, त्या ठिकाणी चप्पल स्टँड आपण असला की त्याला दरवाजा असायला हवा, म्हणजे जेणेकरून ते चप्पल बूट आपल्याला डोळ्याने लगेच दिसणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीचे चप्पल बूट आपल्याला व्यवस्थित ठेवायचे आहे. अगदीच अस्ताव्यस्त पडलेले घरामध्ये चप्पल बूट कधीही ठेवू नये, त्याने देखील घरामध्ये नकारात्मकता येते. किंवा चप्पल पालथी पडलेली असते तरीही आपण सरळ त्यामध्ये त्याकडे दुर्लक्ष करतो. ह्या गोष्टी खरंच चुकीच्या आहे. यात आजच्या काळाच्या तुलनेत पूर्वी ह्या गोष्टी पाळाय पाळल्या जायच्या, पण आता ह्या गोष्टींना अंधश्रद्धा म्हटलं जातं. परंतु सगळ्याच गोष्टींकडे अंधश्रद्धा म्हणून बघू नये असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण जसं जसं विज्ञान युग येत आहे तसं तसं काही जुन्या ज्या गोष्टी आहेत त्या देखील नव्याने पुन्हा वरती येत आहे आणि त्या गोष्टींचं महत्त्व देखील आता समजायला लागलं आहे. जसं की वास्तुशास्त्र.
आजकालची पिढी बघितली ना किंवा आजकाल जे नवीन जे घरं तयार होतात ना ते देखील वास्तुशास्त्राप्रमाणेच बनवले जातात. त्याचं कारण काय असेल तर त्याचं कारण हेच आहे, हळूहळू ह्या गोष्टी कुठेतरी मागे पडल्या म्हणजे मागे पडत गेल्या आणि मग त्याचे नकारात्मक प्रभाव त्यांना सहन करावे लागले आणि मग हळूहळू त्यासंबंधी जागरूकता निर्माण झाली आणि त्यामुळे वास्तुशास्त्र पुन्हा नव्याने पुढे येऊ लागलं. वास्तुशास्त्र हा विषय आता सगळेजण पाळत आहे कारण त्याचे तसे लाभही दिसून येत आहेत. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Swami Sutra चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.